jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील बहुसंख्य महिलांचे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे हे शेवगाव येथील fin care small finance bank येथे आधार शेडिंग असल्याने जमा झाले आहेत. परंतु बँक प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे बँकेत वारंवार चकरा मारून देखील सदर योजनेचे पैसे देण्यास बँक प्रशासनाने नकार दिल्याने संबंधित महिलांनी शुक्रवारी दिनांक सहा रोजी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सागडे यांना लेखी निवेदन देत सदर योजनेचे पैसे मिळण्यासाठी लेखी मागणी केली आहे. तसेच शासनाने आम्हा महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे, त्या योजनेचे पैसे सदर बँकेत जमा देखील झाले आहे, परंतु तुमच्याकडे आमच्या बँकेचे कर्ज आहे असे कारण सांगत बँक प्रशासनाने आम्हाला पैसे देण्यास नकार दिल्याने सदर बँकेवर आपण योग्य ती कारवाई करावी व आम्हाला पैसे मिळवून द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. लेखी निवेदनावर राणी गरड, गोदावरी क्षीरसागर, जनाबाई गरड, कांताबाई क्षीरसागर, मीनाबाई गरड, सुरेखा गरड, अर्चना बोरुडे, यमुना काकडे, शांताबाई बोरुडे, रुक्मिणी काकडे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
गोदावरी रामेश्वर क्षीरसागर शेकट्याहून बोलते की माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आलेले आहेत ना, ते आलेले आहेत. मी आज बँकेमध्ये आले, फिनकेअर बँकेमध्ये आलेले आहे. हे लोक पैसे देत नाही, नकार देतात, नकार देतात पैसे द्यायला.
राहुरीत गणेशोत्सव हा कायद्याचे पालन करीत साजरा व्हावा. राज्य शासनाने उत्कृष्ट गणेश मंडळासाठी बक्षीस जाहीर केलेले आहे. कायद्याची चौकट पाळत गणेश भक्तांनी उत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन श्रीरामपूर विभागाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांनी केले आहे. राहुरी येथील नगरपरिषदेच्या सभागृहात आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस व महसूल प्रशासनासह आमदार प्राजक्त तनपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यातील पंचेचाळीस टक्के बस कोकणातील जनतेच्या सेवेसाठी मुंबईला रवाना झाल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्याभरातील बसचे नियोजन कोलमडले आहे. नेहमीच्या मार्गावरील फेऱ्यात कपात झाल्यामुळे बससाठी ताटकळत बसण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. बस हाऊसफुल धावत असल्याने प्रवाशांचा मनस्ताप वाढला आहे. शासनाने एकीकडे कोकणातील जनतेसाठी बस सुविधा उपलब्ध करीत आहे, तर दुसरीकडे मात्र बससाठी जनता ताटकळत आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याचे पवित्र काम करतात. एखाद्या मातीच्या गोळ्याचे मडक्यामध्ये रूपांतर करण्यासाठी कुंभार ज्या पद्धतीने मेहनत घेतो त्याच पद्धतीने शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यांना जीवनात घडवण्यासाठी मेहनत घेत असतात. त्यामुळे ज्ञान देणाऱ्या शिक्षकांचे सदैव ऋणी राहा असे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. पारनेर येथील गुरुमाऊली पोद्दार स्कूलमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
मागील सत्तर वर्षात शिर्डी मतदारसंघातील कोणत्याही जाती अथवा धर्माला संरक्षणाची गरज पडली नाही. मात्र आज असं काय झालं की प्रत्येकाला आपलं अस्तित्व धोक्यात वाटू लागलं आहे. महाराष्ट्र आणि शिर्डी मतदारसंघाबाहेर काय चालू आहे याबद्दल मला काही माहीत नाही, परंतु शिर्डी मतदारसंघात आपण सर्वजण एक आहोत, त्यामुळे धर्म आणि जातीच्या नावावर विष कालवणे सहन करणार नसल्याचा इशारा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे युवक कार्यकर्त्यांशी संवाद साधताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कौटुंबिक वादातून एकास मारहाण करण्यात आली. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसात अकरा जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात सविता कडू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपनिरीक्षक समाधान सोलंकी करत आहे. पोलीस प्रशासन प्रत्येक गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी सक्षम असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जनतेचे सहकार्यही महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले. पाथर्डी येथील पोलीस चौकीची पाहणी आणि मार्गावरील बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सुवर्णयुग तरुण मंडळाच्या अध्यक्षपदी महिलेची निवड करून मंडळाने आगळा वेगळा नारी शक्तीचा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. मंडळाने यापुढे जाऊन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यासह दहा पदाधिकारी महिलांची निवड करून यंदाचा दोन हजार चोवीसचा गणेशोत्सव व वर्षभर साजरे होणारे सामाजिक उपक्रम संपूर्णपणे महिलांवर साजरी करण्याची जबाबदारी दिली आहे. सुवर्णयुग तरुण मंडळाचे यंदाचे रौप्य महोत्सव असून त्यानिमित्ताने महिलांना सार्वजनिक क्षेत्रात काम करण्याची मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव ग्रामपंचायत हद्दीत सोशल मीडियावर मेसेज व्हायरल करणाऱ्यास जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेगाव हद्दीतील रहिवासी असलेले गणेश कोळपे यांनी सामाजिक संकेतस्थळावर जातीवाचक आणि अनावश्यक प्रतिक्रिया नोंदवल्या होत्या. अशा आशयाची तक्रार रोशन निकम यांनी मंगळवारी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दिली. बारागाव नांदूर गावामध्ये रेशन धान्य दुकानामध्ये प्लास्टिक सदृश तांदूळ आढळल्याचे सांगत ग्रामस्थांनी थेट धान्य दुकान गाठले. तहसीलदार नामदेव पाटील यांनी तातडीने आदेश देत धान्य दुकानाची तपासणी केली. तक्रारदाराकडील तांदूळ ताब्यात घेऊन महसूल विभागाने तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची माहिती अशी की बारागाव नांदूर येथील धान्य दुकानातून अनिल भालेराव याने गहू आणि तांदूळ नेले होते. घरी आल्यानंतर त्याने तांदूळ पाहिले असता त्यामध्ये प्लास्टिक सारखे दिसणारे तांदूळ दिसले.
जवळपास दोनशे ग्रॅम प्लास्टिक सदृश्य तांदूळ जमा करीत त्याने गावातील धान्य दुकान गाठले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.